मी बरेन लाईट कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व बांधवांना यायला उच्च झाला एकच प्रकार मी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो मोर्चा होता शेतकऱ्यांसाठी नंतर चालवत आहे मुंबई आलो आणि मुंबईत आल्याशिवाय इकडे येतानासं आलं आणि मला वाटतं मी वेळेमध्ये पोहचे वेळेत पोहोचलो मुंबईतून ठाण्यापर्यंत चांगल्या वेगाने आला आणि ठाण्यात आल्यानंतर वेग मंदावला आता तो तसा वेग मंदवण्याला हो कोणी जन्माला आलेला नाही पण ठाण्याच्या ट्राफिकने वेग मंदावला आणि मग मी असं चित्रशील आपण पाहिली तेच माझ्या मनात आलं की ते जे काही ठाणं होतं ही जी काय आपली शिवसैनिकांची पिढी होती म्हणजे आधी त्यातले शिवसैनिक आहेत राजाने आहेत सगळे पण तेव्हाचं खाणं हे ठाणेकरांना आनंद देणार होत आणि आत्ताचं खाणं हे मला वाटतं कॉन्ट्रॅक्टरचं खाणं सगळं इथून तिकडे तिकडून तिकडे सगळं लुटून फक्त करून टाकलेलं आहे आणि त्या विरुद्ध आता याच्या सोमवारी आवाज उठवायचा नाही तर काय करायचं आज अनंत सरे यांची आठवण मला आता वहिनी म्हणाला ते तर किती आनंद झाला त्याला म्हटलं ते आपल्याला किती आनंद झाला आणि काही वेळेला असं असत किंवा होत सगळ्यांचं की काही जण प्रामाणिकपणाने निष्ठेने सांगत असतात आणि अशी भोवताली गर्दी असते की आपल्याला कळते की हा माणूस आपला हा माणूस खरा आहे पण निष्ठेची मुखवटी लावलेली माणसं आपल्या आजूबाजूला एवढ्या वेढा घालून बसतात की नाही म्हटलं तरी थोडस नकळत दुर्लक्ष होत आणि आता मला एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय तेव्हा जर का आनंद तला यांचं ऐकलं असत कुठे अमित शहाच्या चरणी जाणील नोटांगण करून वाचवा वाचवून हंबरडा फोडणारी माणसं दिसली नसती शेतकऱ्यांसाठी आंबरडा मोठ्या काढण्यात आला आणि यांचा आंबरडा वेगळा हे वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडून जातो आता काही वेळेला अशी परिस्थिती असते मराठी दोन हजार चौदा साली बरोबर चौदा साली तरेसाहेब उभे राहत होते आणि अचानक परिस्थिती जी मी म्हणतो की सगळे ठरलं होतं शिवसेना भाजपा युती ठरली होती जागा वाटप जवळपास झाला होता उद्या शेवटचा दिवस अर्ज भरण्याचा आणि अचानक भाजपकडनं युती तोडली गेली करायचं काय तर शिवसेना प्रमुख दोन हजार बारा साली आपल्याकडून नेले दोन हजार चौदा सालीची निवडणूक करायचं काय लढायचं कसं आणि तेव्हा शिवसेना संपवण्याचं भाजपचा गाव होता आपण नाही तो उमेदवार उभे केले आणि तरे साहेबांनी तेव्हा मला वाटतं अपक्ष अर्थ भरलेला आणि ऐकायला तयार नाहीत सगळे म्हणतात साहेब ऐकायला तयार नाहीत मग आता वेळी आहेत लोटांगड लीड ते आले साहेब काही करा नाही तर सीट जाणार म्हटलं तर काय करू मग तरे साहेबांनी म्हटलं काय नाहीत मी बोलवतो माझं ऐकते मग त्यांच्याशी मी बोललो त्यानंतर तरे साहेब एकतर भाजप आपल्याला संपवायला निघालाय आता जरा समजून घ्या सगळ्यांना मिळून आता पहिले हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान आता पहिले हे संकट आपल्याला संपवायला निघालेले हे आपले एकेकालचे एक मित्र यांना पहिले वेळेमध्ये रोपूया आणि मग पुढची भरवी आपण घेऊया तेव्हा ते मला आनंद म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला हा हा तुझ्या आपल्याला जरा दिले करणार आता जाऊया ना तुम्ही सगळे आहात कसा काय जगा देईल बघू आपण आणि जे घडायला नको ते घडलं आणि म्हणून म्हणतो आज राजन काय केदार काय तुम्ही सगळे जे काही शिवसैनिक तुमच्या तुमच्यासोबत जर का आनंद आहे म्हणजे याचा जो उल्लेख केला तो राजहंस आपल्यात असतात हे कावी पडपडले नसते ना कावडे नसते हे जे काय खाणं आपले चौकात टे गडकरी रंगायचं सुद्धा काही जणांना माहिती असेल काही जणांना अनेक जणांना माहिती नसेल तो जो काय काळ होता साठीच्या दशकातला शिवसेना प्रमुखांच्या इकडे सभा व्हायच्या सगळीकडे म्हणजे रंगायचं नाही रंगायचं नव्हतंच आणि त्या जाहीर सभेत आली ना ना की सत्ता आल्यानंतर तुम्ही आम्हाला ठाणेकरांना नाट्यगृह देण्यात आणि शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की सत्ता द्या मी नाट्यगृह देतो त्याप्रमाणे ठाणेकरांनी आपला शब्द पाडला सत्ता दिली शिवसेना प्रमुखांनी नाट्यगृह दिला स्टेडियम दिला तलाव चांगले सुशोभीकरण झाले उद्यानं दिली आणि तो जो काही काळ होता त्या काळामध्ये सलग तीन वर्ष महापौर होणं हा एक म्हटलं तरी विक्रम विक्रम कारण एकदा एकदा कोणतरी होऊन गेला की पुढच्या वेळेला निवडून येणं हे मुश्किल असत आणि सातत्याने म्हणजे हेच ते ठाण आहे जिकडे गद्दारी के केली गेली गद्दारी झाली ना गद्दारांना नाही ना गद्दारी केली गेली म्हणून सर्व नगरसेवकांचे राजीनामे शिवसेना प्रमुखांनी घेतले होते त्याच ठाण्यामध्ये आपल्या निष्ठेच्या आणि जनसेवेच्या आणि शिवसेनेच्या प्रेमापाई तीन वर्ष सलग महापौर पद घुसवणारे मला वाटते एकमेव द्वितीय अनंत सवे यापुढे तसं पण होईल असं मला वाटत अंतोष तो सराकार ह्या आठवणीची पुस्तकं पाहणं ही मला चाळायचे पण आठवणीची पाने आपल्या मनामध्ये असतातच त्याच्या की पुस्तक असलं नसलं पुस्तक चांगले पण प्रत्येकाच्या मनामध्ये या आठवणी असतात हेच ते खाणं या खाण्यामध्ये दिग्गज म्हणजे सुरुवातीपासून आनंद दिगे आहेत वसंतराव महाराज नाही आपले पहिले नगराध्यक्ष ज्यांच्याने निवडून दिलेले त्याच्यानंतर मग आनंद दिगे मोदा जोशी प्रकाश परांजपे रघुनाथ मोरे कितीतरी म्हणजे सगळे एकापेक्षा एक सरस ही सगळी माणसं असती आज आपल्या सोबतीला राजेंच्या सोबतीला तुमच्या सगळ्यांच्या तर कोणाची हिंमत होती ठाण्यामध्ये गद्दारी दोन उच्चारण हिंमतच झाली आमचं म्हणजे कसं योगायोग असतो बघा की आनंद निघे आनंद करे आणि आमचं ठाकरे कुटुंबीय यांची देव देवत एक आम्ही एका आयुष्य एक म्हणतो की असते आणि त्याच्यानंतर जेव्हा तर तिथे ट्रस्टी झाले मला अध्यक्ष अध्यक्ष कधीही दर्शनाला जायचं आदल्याविषयी जरी फोन केला तरी आमच्या आधी गडावर जाऊन पोचलेले असतात कामामध्ये नाही उद्रोणी येत आहेत नाही अमुक येत आहेत खास करुटुंबातलं कोणी तिथे जाणार असलं आमच्या आधी बरं नुसतं आधी जाऊन नाही आधी जाऊन वर म्हणजे असं ते मराठा आध्र्या ह्याच्यापर्यंत गाणी जातात पण तेव्हा तसं नव्हतं घर सोडून वरती जायची सगळी सोय करण्याला खाली येऊन होती अहो म्हटलं तुम्ही असं काय कर नाही नाही तुम्ही येणार मग असं कसं करता येतात आम्ही सगळं दर्शन प्रसाद विसाद घेऊन सगळं मग आम्ही घ्यायचं तसं पाहिले तर जो आता उल्लेख झाला लोकसभा निवडणूक एक थोडक्यामध्ये संधी होती नाहीतर एक इतिहास घडला असता पराभव करून दिल्लीत गेले होते पण आधी आपली काही तयारी नव्हती आचरण ठरलं शिवसेना प्रमुखांनी त्यांनी आनंद लढ राहिले होते गट ही जी कृती असते शिवसैनिकाची ती त्यांच्यामध्ये उतप्रोत भरलेली होती आणि नंतर सुद्धा आपल्यामध्ये गद्दारी झाली एक काळ असा होता शिवसेना आणि संकट संकट आणि शिवसेना म्हणजे इतरांवरची संकट शिवसेना दूर करते पण शिवसेनेवरती काही कमी संकट नाही आली आतापर्यंत प्रत्येक संकटामध्ये शिवसेने छातीचा पोट करून मारत होतो साधारणतः दोन हजार पाच सहाचा तो सुमार असेल आपण एका पाठोपाठ एक पोट पोटनिवडणुका हरत होतो आणि पोट पोटनिवडणूक आली मी तिथे जात होतो प्रचाराला जात होतो माझ्या बहुतेक प्रत्येक प्रचार दौऱ्यात अनंत तळे माझ्या खांद्याला खांदा लोक मैदानात उभार आणि एवढी सगळी पराक्रमाची शर्त सगळ्यांनी केली की आपली पराभवाची श्रृंखला त्या त्रिवर्गाच्या विजयाने आपण फोडून टाकली त्याच्यानंतर आपली घोडोळ सुरू झाली ही अशी माणसं एकतर पुन्हा पुन्हा मिळत नाहीत आणि होतात की लवकर का जातात हेच मला कळत असो जे काही घडून गेलं त्याच्या तर काय आपण करत करू शकत नाही पण एका गोष्टीचा मला अभिमान आहे की शिवसेनेवरती जशी संकट आली तसं तरे कुटुंबियांवरती आली म्हणजे आज कुटुंब म्हटलं तर बहिणी त्यांचा मुलगा आणि एवढी संकट आली तरी सुद्धा तरे कुटुंब शिवसेनेचा भगवास तयार ह्याला म्हणतात वर्गी तुमचं गेल्या आठवड्यात पाहिजे मुलात ठीक आहे पत्रकार परिषद तुम्ही पण पाहिजे का नसेल पाहिले तर पाहिजे ना म्हणत नाही आहे ना आले एकूण आपल्या पाठीची आहे बघू ना मध्ये आता

त्यांचा तुम्ही बघितलं ना चित्रपिठीमध्ये दरबार म्हणजे लोक कशी एक होती कसं त्यांना आशीर्वाद मिळत होते ते आशीर्वाद फुकट नाही त्यांना कधीच फुकट नाही जाऊ शकत घोर गरिबांचा आशीर्वाद म्हणजे मी एक गोष्ट नेहमी सांगतो आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर आज जसं मी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो तसंच लोकसभेला सगळ्या लोकसभेमध्ये मी फिरलो आणि धाराशिवला आपला ओम ओमदादा आहे ओमराजे निंबाळकर प्रचंड सभा झाली आणि सभा झाल्यानंतर एक साधा शेतकरी व्यासपीठावर केला शेतकरी म्हटल्यानंतर काय विचारायचं माळते कपडे भोतल वितर सुद्धा काय कसं आणि मला म्हणाले साहेब मला ओमदाना निवडणुकीसाठी मदत करायची म्हणजे मदत मिळेच काय आहे मला त्याला मदत करायची बघितले एक छोटीशी अशी एक कुर्चुंडी म्हणा काय हातामध्ये होती आता तुम्ही भी विचार करा की शेतकरी एकतर दुःखात आता तर त्यांचं आयुष्य झालंय शेतकरी शेतकरीकडे तसा आनंदात असू शकत नाही कारण पीक आलं तरी हमी भाव नसतो पीक गेले तर सगळंच गेलं आणि तशाही परिस्थितीमध्ये तो शेतकरी हा माझा ओंडा निवडून आला पाहिजे म्हणून माझ्याकडनं फुलना फुलाची पाकळी घ्यायला आला होता तेवढे मोठे अस्तित्वात होते आणि त्या शेतकऱ्याचा एक रुपया <laughs> या गद्दारांच्या हजार कोटी बरोबर आणि ही आपल्या आयुष्याची कमाई आहे ज्या मार्गावर आपण चाललेलो आहोत हे ठीक आहे त्यांना सगळी आमिष दाखवली जात आहे पदे दिली जात पण त्यांना कल्पना नाही त्यांचा ज्या वेळेला आता वापर तो वापर संपलाच आहे पण ज्या वेळेला त्यांचा वापर संपेल तेव्हा कचरा कुंडी त्याला फेकून दिलं जाईल आणि मग कपडावरती हात बघा गॅस खाण्यामध्ये फिरताना तुम्हाला दिसतील काय करताय कोणाच्या मरावरती येत आहे ज्याने तुम्हाला राजकारणामध्ये जन्म दिला ज्याने तुम्हाला लोकांमध्ये ओळख दिली तर शिवसेना आईचा भाग करता तुम्ही आणि जो आईचा भाग करतो तो काय लोकांना न्याय देऊ शकतो आणि आता तुम्ही ज्यांच्या पावावर लोकांकडे घालताय त्याच्या मला थेच असेल आणि याला जरा कुठे मनाचं वोट साठवलं तर ह्यांनी आईचा भाग केला हा उद्या तू माझा घात करणार निश्चित आहे मग कशा राहायला पोसायचं हे पाप ते जे करतायत ते आत्ता नाही कळणार घात केल्यानंतर तो भात आम्ही होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार नाही पण घात केल्यानंतर कळेल अरे आपण कोणाशी लढलो आपल्याला कसं लढवलं गेलं आपल्याच लोकांना आपल्या अंगावरती टाकलं गेले आणि लढवणारे म्हणजे हे कोंबड्यात की झुंज नाहीये की कोंबडे झुंजत आहे रक्तपात होतोय आणि झुंजी लावणारा मध्ये मध्ये मस्त मजा करतोय ही परिस्थिती आज आपल्या राज्याची आणि आपल्या देशाची आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही अनंत तरेसाहेबांचा किमान ती आवश्यक पडतात आज नुसत्या त्यांच्या आठवणी आठवणीची पान छान पुस्तक पुस्तक आणले त्याच्याबद्दल तो तुमचं कौतुक तो आहेच पण मी सगळ्यांना सांगते की हे पुस्तक वाचा जरूर वाचा जरूर बघा पण पड़ वा छान काय माणूस नाही सो त्यातल्या छानपणा आपल्यामध्ये काहीतरी येऊ द्या थोडं तरी येऊ द्या जसं आज आचा, आचा दुसरा है? है दुसरा? <laughs> तो तो हे असं आता तुम्ही सांगतो ना की हा दुसराच यस आहे एक यशवंतराव आणि दुसरा आपली कोणाची कोणी पुस्तकं काढली असं माझं म्हणणं नाहीये पण आपण असं काहीतरी करू शकतो का करू शकलो का की आपल्यानंतर सुद्धा लोक आपली आठवण काढतील चांगले आणि हे जरी काहीतरी आपण घेतले या पुस्तकातून तरी मी म्हणून या आणि ज्ञानकारांच्या आयुष्याचं सार्थक झालं असो आज तुम्ही सगळे इकडे जण आलात आठवणी तर खूप आहेत तर सांगायला लागलं सांगायला लागलं तर आणखीन पुस्तकाची पानं वाटते <laughs> पण अनंत तरे यांनी जे एक आपलं व्रत घेतलं होतं सेवेचं व्रत ते व्रत घेऊन आताची शिवसेना पुढे चालते आणि भाषणाच्या सुरुवातीला मी जो काही उल्लेख केला की आता हे गाडीत बसल्यानंतर ठाणेकर कसे राहत असतील कसे इकडे तिकडे जात असतील <laughs> विकास झालाय विकास झालाय विकास झालाय मग विकास तर पैसा खर्च झालाय मग खर्च गेला कुठे को कोणाच्या दिशे गेला ट्राफिक जाम एवढा होतो एवढा ट्राफिक जाम हो या घरी खाण्यात पाहिला नव्हता या सगळ्या गोष्टी बद्दल महापालिका लुटले राज्याची तिजोरी लुटली आहे मुंबईची तिजोरी लुटलेली आहे मुंबई आणि ठाण्यातील महापालिका म्हणजे मुंबईवरती जवळपास सव्वा दोन लाख कोटीचं देणे देऊन करून ठेवलेलं कोणी केलं आहे शेतात जायला <laughs> शेतात हेलिकॉप्टर काय शेतकरी पंचकारांची शेती हेलिकॉप्टरने शेतात जातो इकडे घरा काही मनासारखं का नाही झालं तर तिकडे जाऊन <laughs> हेलिकॉप्टरने जातो पण भाजी काप कापतो भाजी माहिती नाही तर या विरुद्ध येत्या सोमवारी आपण मोर्चा करतो आणि या मोर्चामध्ये मला अभिमान आहे की आपल्यासोबत इतर पक्ष सुद्धा आहे आणि विशेषतः मनसे सुद्धा आहे कोण येत असेल आपण भांडत सर मग शत्रू हवेत कशाला आपण जर का आपले शत्रू होणार असतो तर शत्रू आपल्याला बाहेरचे कशाला पाहिजे घरातले शत्रू आहेत ना त्याच्यामुळे आता हे घरातलं शत्रू सगळं बंद करा आणि आपल्या मुळावरती जो आलेला आहे त्याला पहिला उकलून फेकून द्या आणि तसं केलं तर मग मी आज सांगतो जसं शिवसेना प्रमुख म्हणाल तर त्या छोक्रेला जेव्हा उकळून फेक फेक फेकलं जाईल तेव्हा मी स्वतः सगळ्यांच्या सोबत दर्शन आले ठीक आहे मला वाटतं ठाणेकरांनी खरं तर नक्की होईल आणि एकदा ठरवलं की ते खरोलं ते करतात आणि तसं तुम्ही ते, ते कराल याची खात्री मारकतो आपण आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र